नमस्कार, मी पुण्यावरून Sangeeta Tiwari. युद्ध परिस्थिती असताना कोणत्याही पक्षाचे कोणत्याही नेत्याने राजकारण करू नये हा एक डोक्याचा भाग आहे. विचार केला पाहिजे की वातावरण कसं, युद्धजन्य परिस्थिती असताना लोक किती मोठ्या संकटातनं चाललेले असतात, आपला देश संकटातनं चाललेला असतो, लोकांना किती त्रास होतात, किती लोक मरतात, त्याच्यामध्ये सामान्य माणसांवरही आघात होतो, आपल्या सै-, सैन्यामधले जवानही त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडतात, शहीद होतात. पण अशा वेळेस पुण्याचे खासदार सुशिक्षित आणि मंत्री माननीय मुरली अण्णा मोहोळ यांनी आपल्या फेसबुकवर एक पोस्ट टाकली आणि ट्वीट केले की या अतिरेक्यांच्या, पाकिस्तानी अतिरेक्यांच्या विरुद्ध काँग्रेसने कधी काही केलं नाही किंवा काय पाऊल उचललं नाही. अहो अण्णा, एकोणीसशे एकाहत्तर एकाहत्तर मध्ये तुम्ही जन्मला नव्हता, मी जन्मला नव्हता, त्यावेळेस इंदिरा गांधींनी पाकिस्तानवर हल्लाबोल केला आणि आपण जिंकलोय ते युद्ध. तुम्हाला माहिती नाही का? इतिहास वाचा ना अण्णा. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आपण लढलो ना, धुतलं ना त्यांना, धो धो इंदिराबाईंनी धुतलंय त्यांना. असं कसं बोलता तुम्ही? आणि तुम्ही म्हणता, अहो मला सांगा, संसदेवर हल्ला झाला, काय केलं तुमच्या यांनी? तुम्ही अहो हा सोडला, एक अतिरेकी सोडला, काय चांगलं केलं तुम्ही? उरी, पठाणकोट, त्याच्यानंतर पुलवामा, पुलवामा आणि पहलगाम. मला सांगा, संसदेवर हल्ला झाल्यानंतर तुम्ही कोणत्या कठोर शिक्षा केल्या त्या लोकांना पकडून, अतिरेक्यांना? नाही. पुलवामामधले मिळाले अतिरेकी? नाही. ज्यांनी आरडीएक्स आणला तो मिडलमन पण तुम्हाला मिळाला नाहीये. त्याचं उत्तर द्या ना आम्हाला की तो आरडीएक्स आला कुठनं, आरडीएक्स आणणारा माणूस कोण, का नाही भाजपाने त्यांना पकडलं? अण्णा, नेत्यांना खुश करायला नका बोलू, फक्त नेत्यांना खुश करण्यासाठी काँग्रेसला बदनाम करू नका. काँग्रेस पक्ष हा स्वातंत्र्य चळवळीपासून आहे. सोशल मीडिया त्यावेळेस नव्हता, आता सोशल मीडिया आहे, म्हणून तुम्ही युवकांना युवतींना त्याच्यामधनं बाजूला हे करू नका. इतिहास वाचा, त्या मुलांनाही इतिहास कदाचित वाचल्यावर कळेल. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये इंदिरा गांधींनी अटॅक केला होता आणि आपण ते युद्ध जिंकलं होतं. आणि अतिरेकी हल्ल्यांच्या बाबतीत तुम्ही बोलाल तर तुम्ही काहीही दिवे लावलेले नाहीत. भारतीय जनता पार्टी काय त्यांची काय अंध आणि मंद भक्त जाऊन बॉर्डरवर लढाई नाही करत आहेत. मग तर घरी बसून राजीव गांधींनी हातात मोबाईल दिलाय ना, त्याच्यावर फक्त पोस्ट टाकतायत, बाकी काही काम करत नाही. तिथं जात आहे आमचं सैन्य, तिथं आमची मुलं जातात, तिथं आमच्या मुली जातात, तिथं लढतायत. पण नका ना घाण राजकारण करू, इव्हेंट नका करू. युद्ध आहे युद्ध. आज पहलगाममधले अतिरेकी सापडले का? नाही. पुलवामाचे सापडले का? नाही. उरीमधले सापडले का? नाही. तुम्ही दिवे काय लावलेत भारतीय जनता पार्टीनी?
आणि कोणत्या बेसवर बोलताय तुम्ही काँग्रेसला? म्हणजे काही झालं तर काँग्रेस, महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांना बदनाम करण्याचं काम. अहो कशाला आणि का? कोणत्या अवॉर्ड देते तुम्हाला पार्टी? अहो युद्ध आहे, तिथं आपले सैनिक लढतायत, आपली कित्येक कित्येक लोक, म्हणजे आज दोन तीन दिवसांपासून जे शहीद झालेत त्यांच्या घरात काय होत असेल? पहलगाममध्ये जो हल्ला झाला, किती महिला विधवा झाल्या, कितीचे भाऊ गेले, कितीचे वडील गेले, कुणाचा नवरा गेला. आज तुम्ही सिंदूर, ऑपरेशन सिंदूर नाव दिलं, ते सिंदूरसाठी दिलंय. जेव्हा एक लेडीज सिंदूर लावते ना डोक्याला, नवऱ्याचं आयुष्य वाढवण्यासाठी लावते. म्हणजे भगवान राम हनुमान पासून हा सिंदूर आलाय की त्यांनी तुमची लाईफलाईन वाढते, ते तुम्ही सिंदूर ऑपरेशन नाव दिलंय ना. आणि मग का इव्हेंट करताय? कसलं कसलं क्रेडिट घेणं चालू आहे? मला कळत नाही अण्णा, हे तुमची चूक झाली अण्णा, तुम्ही चुकलेच, निश्चित चुकलेच. विचार करा अण्णा, हे तुमचं बोलणं चुकलं. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये कोण होतं तुमचं पाकिस्तानवर लढाईला जाताना? सांगा बघू, एका नेत्याचं नाव सांगा, कोण होतं निर्णय प्रक्रियेमध्ये? पण तरी काँग्रेसने काहीच केलं नाही दहशतवादाच्या विरुद्ध. मग तुम्ही काय करताय ती यादी द्या ना, दाखवा ना किती अतिरेकी पकडले. अहो, पहलगामचेच एक दोनदा दाखवा आम्हाला प- अतिरेकी पकडलेलं आहे. उगाच काँग्रेसला बदनाम करायचं, उगाच. कमाल आहे अण्णा, तुम्ही चुकलेच, ही पोस्ट टाकून चुकलेच अण्णा.